शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी आणि समाधानी शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. शेतकरी आणि शेतकरी मित्रांनो जबरदस्त अशी प्रतिक्रिया, बोलकी प्रतिक्रिया आपण जे कन्सल्टिंग केलं तर त्याच्यावरती दिलेली आहे. शेतकऱ्याचा आपण ऑडिओ पण घेतलेला आहे आणि आता सध्याला शेतकरी मित्रांनो फोटो आणि व्हिडिओ त्या प्लॉटचे आहेत. पुढील सर्व सविस्तर माहिती शेतकरी मित्रांनो बघा आणि मगच प्लॉट आपल्याकडे कन्सल्टिंगसाठी बुक करा. पुढील व्हिडिओ सविस्तर बघा. कर्नाटकचा शेतकरी आहेत, मस्तपैकी आपण त्यांना कन्सल्टिंग केलं तर त्यांची बोलकी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे त्यांच्या भाषेत. धन्यवाद.
हां.
प्लॉट बघितले की नाही मला डोसकंच फिरले, असा आहे प्लॉट आहे.
बर.
असं काय औषध मारल्यात मला का पण सांगेना त्याने, काय केलं ते पण सांगेना.
हां. <laughs>
मी म्हणालो तुमचं स्वभावामुळं असं झालंय म्हणालो मी.
हां.
तुमचा स्वभाव औषधपेक्षा तुमचा स्वभाव चांगला आहे त्यामुळं असं झालं म्हणालो.
हां, हां, हां.
प्लॉट असा आहे आता काटे पुराला आता.
हां.
हां, ते सात गावचे पाटील आहेत आमच्या गावचे.
बर बर. हां.
हे पाटलांचा स्वभाव वेगळाच आहे.
बर बर.
हां, पंचायती मेंबर चेअरमन आहे आमच्या गावचे.
हां, हां, हां. होय, सारखं मी स्टेटस बघतोय की त्यांचं.
हां हां हां.
हां.
खरं हे आता प्लॉट मी बघितलो.
हां.
मी आलं तसं प्लॉट बघायला या येऊन जावं म्हटले मला.
बर बर.
प्लॉट बोलले प्लॉटचा नादच करायचं नाही.
बर बर.
मी काय म्हणालो त्यांना, तुमचं औषध बाजूला राहू दे, तुमचं स्वभावामुळं असं झालंय म्हटलं मी.
हां. हां. बर बर.
हे नाही नाही म्हटले, हे आमचं मेस्त्री बोलतात त्यांनी आम्हाला साथ दिल्यात म्हटले.
हां. हां.
पण मी म्हटलो तुमचं स्वभावामुळे झालं, बाकी काय मला सांगू नका म्हटलो.
हां.
हे तुम्ही बोला म्हटले त्याने, आमचा मिस्त्री आहे बोला म्हटले, म्हणताना तुमचं संग बोलाय.
बर बर. हां. <laughs> बर बर. बर.
प्लॉट किती इथं पण बघितलो, त्या मळ्यात पण प्लॉट बघितले मी.
हां.
ह्यांचं नाद करायचं आमच्या गावात कोण नाही असं आहे.
बर. नाही, प्लॉट त्यांचं काम पण त्यांनी केल्यात पद्धतशीर, सांगितलं तसं.
हां, काम पण एकदम सुपर केले तर.
सांगितलं तसं औषधं त्यांनी आणून मारल्यात, त्यामुळं रिझल्ट आलंय ते.
हां, हे रिझल्ट आता सध्या मिस्टर तुम्हाला सांगायचं म्हणजे एकदम सुपर आहे.
बर बर बर. हेच महत्वाचं आहे हो.
हे
शेतकऱ्याला काय लय हे करायचं नाही, आपल्याला त्यांना गेल्यावर रानात समाधान झालं पाहिजे.
हो हो, ते त्यांनी म्हटलं येऊन बघून जावा म्हटले.
तेच घ्या. माझं कसं असतंय, कटव्या कन्सल्टिंग आम्ही करतो का नाही, जे माहिती सांगतो का नाही, आमच्या रानात आम्ही वापर केलेला असतोय.
हां हां हां.
ज्याचा रिझल्ट आले ते देतो. आम्हाला कुठल्या कंपनीचं आणि बिपनीचं काय नाही. शेतकऱ्याला रानात गेल्यावर त्यांना समाधानानं बसलून प्लॉटकडे मन लावून बघत बसला पाहिजे प्लॉटकडे, हेच आहे.
ए तुम्ही तुम्ही लई सपोर्ट चांगलं दिले.
हां.
असं नाद करायला नाही, असंच प्लॉट आले
नाही नाही, हेच महत्वाचं आहे हो. आता आपले सगळे प्लॉट, माझा युट्यूब चॅनल आहे, व्हिडिओ करत असतो मी.
हे.
शेतकरी सगळ्या शेतकऱ्यांनी हे सांगत असतोय, रानात गेले की डोसक्याला काय त्रास होणे, ह्यो रोग आला तो रोग आला काय नाही, समाधान वाटलं पाहिजे गेल्या गेल्या.
हां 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 हां. गेल्या गेल्या मी आत्ता बघायला आलो, येऊन बघून जावं म्हटले त्याने.
बर.
बघितले की मला आता जाय जाऊ वाटेना असं झालं प्लॉट, असं आहे.
हा बघा, हेच करायचं शेतकऱ्यासनी, हेच आपल्याला करून द्यायचं आहे काम.
हां हां हो, बरोबर आहे की तुमचं.
टॅमॅटो पीक, टॅमॅटो पिकाचं आता एवढं आपण क्वालिटी काढलंय, कारली पिकाचं ते लय जबरदस्त आपण शेतकऱ्यासनी.
ते हो काढले, एकदम सुपर काढले. तुमचं तुम्हीच हे केलं आहे ना मार्गदर्शन.
होय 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 होय.
हे हो, तुमचं सुपर सुपर मार्गदर्शन आहे.
बर बर बर.
हां, तुमचं नाव करायचं नाही असं म्हणतोय मी म्हणतो.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे.
हां, एकदम सुपर आले टोमॅटोचं. आत्ता सध्या मी प्लॉटमध्येच आहे, सध्या प्लॉटवर आहे.
हा.
खरं ते प्लॉट बघितलं की नाही मला मन भरून आलं आहे.
बर बर बर.
एवढं सुपर मला वाटायला आहे.
बर बर. आता हे तुम्ही सगळं बोललाय की नाही, याचा आता संध्याकाळी व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ करून टाकतो यूट्यूबला.
हां
हे व्हिडिओची तुमची शेतकऱ्यांनी जे आपण कन्सल्टिंग केलं त्याची प्रतिक्रिया जी दिल्या त्याच्या प्रतिक्रियाचं आपण बोललेला तर मी रेकॉर्डिंग केलोय तुमचं हे.
हां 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 हां
मग काय करा, प्लॉटचे एका दहा बारा फोटो आणि एक बारका व्हिडिओ करा, त्याच्यावर मी व्हिडिओ करून टाकतो संध्याकाळी तुम्हाला.
हां हां ओके ओके. अरे एकदम नाद करायचं नाही असं तुम्ही हे केलं आहे.
शेतकऱ्यासनी आपण बर बर बर.
एकदम सुपर सुपर म्हणजे सुपर आहे.
बर बर बर. नाही हे
एकदम मला मन भ एकदम मन इथं जाऊ नये असं वाटायला लागलं, असा एकदम प्लॉट आहे.
बर नाही सगळ्याच भाजीपाल्याचं सर्व भाजीपाल्याचं आपण कन्सल्टिंग करतोय की नाही, असं शेतकऱ्याने असं समाधान दिले आपण.
एकदम असं तुमचं नाद करायचं नाही. हां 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 हां.
पैशासाठी काम करायचं नाही, या समाधानासाठी काम करायचं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे, तुमचं पण बरोबर आहे.
हां, पैशासाठी करायचं नाही. पैशाला वट मी त्यांना विचारा फी आल्यावर द्या तरच देतो असं काय म्हणत नाही.
हां हो एकदम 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 सुपर आहे.
निवांतमध्ये.
असं नाद करायचं नाही असं आहे.
बर बर. हं.
एकदम एकदम सुपर आहे.
बर बर चालतं चालतं.
मी आता हे भेटायला आलो होतो.
हां हां हां.
ओके सर, धन्यवाद.
चालतं.